सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचे स्वप्न साकार करण्यासाठी नॅशनल रिअल इस्टेट डेव्हलपमेंट काउन्सिल नरेडको तर्फे ते डिसेंबर पर्यंत सकाळी ते रात्री असे दिवसांचे प्रदर्शन नाशिक शहरातील गंगापूर रोड वसतीगृह मैदान येथे आयोजित करण्यात आले आहे या प्रदर्शनाचे दिनांक एकवीस डिसेंबर रोजी अत्यंत थाटात उद्घाटन संपन्न झाले प्रदर्शनाचे उद्घाटन विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले यावेळी उद्घाटन समारंभा प्रमुख पाहुणे म्हणून विभागीय आयुक्त शिमला संदीप कदम नाशिक महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर मुद्रांक शुल्क विभागाचे जिल्हाधिकारी कैलास दबंगे बँक ऑफ महाराष्ट्राचे डेप्युटी जनरल मॅनेजर सी बी सिंग एल आय सी अमोल गायके आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी व्यासपीठावर नरेडकोचे नाशिकचे अभय तातेड नरेडको सचिव सुनील गवादे होमेथॉनचे समन्वयक जयेश ठक्कर होमेथॉनचे सहसमन्वयक शंतनू देशपांडे भूषण महाजन प्रदर्शनाचे प्रायोजक व दीपक बिल्डर्स डेव्हलपर्सचे चे संचालक दीपक संदे, बिल्डर्स चे ललित रुंठा आदींसह मान्यवर उपस्थित होते उद्घाटन कार्यक्रमात बोलताना विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे म्हणाले की नाशिकचे पर्यावरण अत्यंत उत्कृष्ट आहे नाशिकचा विकास झपाट्याने होत आहे परंतु केवळ घरे बांधून होणार नाही तर येथे उद्योग वाढले पाहिजे उद्योग वाढ

आपल्याला इथल्या स्थानिक जे आपले सगळं डिसिजन आहेत त्यांनी ठरवलं पाहिजे की आपल्याला आणि मला असं वाटतं दोन रिअल एस्टेट फक्त घर बांधावून एखाद्या शहरात जरू शकत नाही त्याच्यासाठी लोकांचं काही साधन आहे ते वाढले पाहिजे लोकांची आर्थिक क्षमता वाढली पाहिजे

प्रास्ताविकात नरेडकोचे अध्यक्ष अभय तातेड यांनी नरेडको संस्थेविषयी माहिती दिली नरेडकोचे सचिव सुनील गवादे यांनी नरेडकोच्या कार्याबाबत माहिती देताना विशेष करून महारेरा संदर्भात बांधकाम व्यावसायिकांना येणाऱ्या अडचणी सोडविण्याची विशेष प्रतिनिधींची तसेच वकिलांची नियुक्ती केल्याचे त्यांनी सांगितले महारेराच्या नियमांबाबत सर्व सभासदांना सातत्याने अवगत केले जाते यात सुमारे पंचेचाळीस हजार रेरा नोंदणी करण्यात आली आहे यात चार हजार पाचशे नोंदणी ही नाशिक मधून झाल्याचे त्यांनी सांगितले त्याचप्रमाणे बांधकाम क्षेत्रात सातत्याने होणारे बदल याबाबत सदस्यांना वेळोवेळी तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन केले जात असल्याचे त्यांनी सांगितले होमेथॉन प्रदर्शनाचे मुख्य समन्वयक जयेश ठक्कर यांनी आपल्या प्रास्ताविकात या आयोजनामागील भूमिका विषद करताना सांगितले की नाशिक शहराचा चौफेर विकास होत असून औद्योगिक विकास कृषी विकास दळणवळण यंत्रणा अधिक सक्षम होत आहे या माध्यमातून रिअल इस्टेट क्षेत्रात गुंतवणूकही वाढत आहे नाशिककरांना घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नरडकोच्या वतीने होमेथॉन प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून तसेच प्रदर्शनात बुकिंग करणाऱ्यांना एक चांदीचे नाणेही भेट देणार असल्याचे त्यांनी सांगितले नरेंद्र होमे तो अप्रॉपर्टी एक्सपोर्ट सदर हा दुसरा वर्ष आहे तर दुसऱ्याही वर्षी माझ्याकडे ही जबाबदारी देण्यात आलेली आहे आमच्या टीम तसे मी त्यांचाही आभार मानतो तर त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून दुसऱ्या वर्षी सुद्धा मला कन्व्हेनर म्हणून नियुक्त केले आहे आमच्या टीमने जवळजवळ दीड ते दोन महिने अत्यंत काटेकोरपणे मेहनत करून हे सगळे इथे हे औद्योगिक विकास वर्ष चालू आहे सातपूर शातपूर दिंडोरी अनेक ठिकाणी नवीन औद्योगिक क्षेत्राचं निर्माण होत आहे औद्योगिकरण झाला की लोकांना घरांची घर भासते म्हणजेच घरांची विक्री सुद्धा वाढते नाशिकचा क्लायमेट आपल्या सगळ्यांना माहितीच आहे आपल्याकडे सुंदर क्लायमेट आहे भरपूर मुगत पाणी आहे त्याच्यामुळे लोकांचा ओढ जो आहे तो नाशिककडे पण आणि सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे आपला नाशिक स्दर विमानतळ जो आहे तो इंटरनॅशनल विमानतळ म्हणून घोषणा झालेली आहे काही महिन्यातच मला वाटतं इथून आंतरराष्ट्रीय विमान सेवा देखील सुरू होणार आहे आता गोवा अहमदाबाद हैदराबाद आणि अनेक शहरांना डायरेक्ट आहे आणि जवळजवळ पंचवीस ठिकाणी हॉटिंग फ्लाईटची सोय सुद्धा आहे त्याच्यामुळे नाशिक एअरवेवर आहे आणि त्याचासुद्धा खूप फायदा आपल्याला होतोय रस्तेचं म्हटलं तर समोरली हायवे झाला आहे घोटी इगतपुरीमधलं कनेक्शन आहे सिंदरवर्गलं कनेक्शन आहे दहा जिल्ह्यांमधून जो जातो आहे आपल्याकडे आमच्याकडे आता गेल्या सहा महिन्यामधून लक्षात आलंय आहे तर अकोल्यावरून देखील लोक नाशिकचं गें घर घ्यायला लागले फक्त चार साडे चार तास लागतात एक नवीन डेव्हलपमेंट लाहार क्लायमेटिक ड्युटीमुळे ह्या प्रदर्शनामध्ये आपण पंधरा सतरा लाखापासून मी पाच कोटी म्हणत होतो पण आताच समजेल आम्ही जेव्हा दीपक चंदनच्या स्टॉलवर विजिट केली तेव्हा पहिल्यांदा समजलं तर आपल्याकडे बारा कोटी रुपयाची सुद्धा घर आहे हे खूप गोष्ट आहे तर नाशिक आपल्या बदलत होते पस्तीस आणि चाळीस वर्ष करून पण हे फार नवीन आहे बारा कोटीला घर नाशिकच्या सुद्धा घेत आहे आणि त्यांच्याकडे दोन इन्क्वायरी असे आहेत पुढच्या दोन चार दिवसांत घराची विषय फायदा होण्याची शक्यता आहे तर दीपक साहेब तुमचं अभिनंदन नवीन पूर्ण प्रकल्पासाठी शहराचा सर्वांगीण विकास पाहता हे शहर लोकांना राहण्यासाठी भरू लागते नाशिककरांचे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नरेडकोच्या वतीने ओमेथॉन या गृह प्रदर्शनाचे आयोजन केले जाते प्रदर्शनाचे यंदाचे हे दुसरे वर्ष आहे पहिल्या वर्षीच्या प्रदर्शनाच्या वर्षी प्रदर्शना माध्यमातून साधारण साडेतीनशे फ्लॅटची बुकिंग करण्यात आली होती नाशिककरांचा मिळालेला हा प्रतिसाद नारळपोच्या विश्वासार्हतेवर शिक्षा मदत करतो पहिल्या वर्षी मिळालेल्या नागरिक नागरिकांच्या उत्तम प्रतिसादामुळे बांधकाम व्यावसायिकांनी स्वतःहून बुकिंगसाठी संपर्क साधत प्रदर्शनातील आपला सहभाग नोंदवला हा नारळपूरने ग्राहकांना दिलेला विश्वासच आहे असे मी मानतो नारळपूर म्हणजे नॅशनल रिअल इस्टेट डेव्हलपमेंट काउन्सिल स्थापना भारत सरकारच्या गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत करण्यात आली आली होती आज नारेळ ही देशातील रिअल क्षेत्रातील आघाडीची उद्योग संघटना आहे गृहनिर्माण उद्योगात प्रामाणिकपणा आणि निष्पक्ष निष्पक्षता आणणे आणि रिअल इस्टेटमध्ये गुंतवलेल्या सर्व लोकांना त्यांच्या संधी आणि आव्हानाबद्दल बोलण्यासाठी एक स्थान प्रदान करणे ही या गटामागील कल्पना होती क्षेत्रात उद्भवणाऱ्या कोणत्याही समस्यावर उपाय शोधण्यासाठी ते एकत्र काम करू शकतात नारळगो हा एक प्रकारे व्यावसायिक आणि ग्राहक यांच्यातील दुवा आहे नारळकोच्या भारतभरात शाखा आहेत शहरी स्तरावर देशात सर्वप्रथम महाराष्ट्रात नाशिकमध्ये नारायणको नाशिक या संस्थेची स्थापना करण्यात आली याबद्दल मला अभिमान वाटतो नाशिक राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरील दोन शाखा असून हैदराबाद येथील हरिबाबू हे नारेडको नॅशनल नागरिकोचे अध्यक्ष आहे तर राजन बांदेलकर हे उपाध्यक्ष आहेत संचालक संदीप रुमवाल हे नारेडको महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे जिथे जिथे नारेडको गृह प्रदर्शन आयोजित करते उमेदवार नावानेच हे आयोजित केले जाते या कार्यक्रमास नरेडकोचे बेस्ट अध्यक्ष हितेश ठक्कर क्रेडाईचे माजी अध्यक्ष राजूभाई ठक्कर महापालिकेचे कार्यकारी अभियंता प्रशांत पगार होमेथॉन प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर सहसमन्वयक शंतनु देशपांडे भूषण महाजन सचिव सुनील गवादे यांच्यासह भाविक ठक्कर प्रशांत पाटील पुरुषोत्तम देशपांडे राजेंद्र बागड अश्विन आव्हाड अविनाश शिरोडे शशांक देशपांडे निती सोनोने मयूर कपाटे उदय गुगे हर्षल धांडे अभय नेरकर आदी प्रयत्नशील आहेत कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नंदन दीक्षित यांनी केले तर आभार भूषण महाजन यांनी मांडले प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी सुमारे दहा नागरिकांनी भेट दिली विशेष म्हणजे पहिल्या दिवशी अठरा फ्लॅट चार शॉप आठ प्लॉटचे बुकिंग करण्यात आले या सर्व ग्राहकांना नरेड कोचच्या वतीने चांदीचे नाणे भेट देण्यात आले